नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, एम पी एस सी संदर्भातील अपडेट आहे. एम पी एस सीने निकाल जाहीर केला होता काही दिवसांपूर्वीच आणि आता त्यामध्ये काही उमेदवारांनी मागणी केली होती मॅटकडे. मॅटने एम पी एस सीला आदेश दिलेला आहे की निकालात जो आहे फेरबदल करण्यात यावा आणि याद्या ज्या आहेत त्या पुन्हा सुधारित करून लावण्यात याव्या. तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वृत्तपत्रामध्ये ही बातमी सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, तुम्ही वाचलीच असेल. यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे अगदी आपण थोडक्यात जाणून घेऊया. या ठिकाणी दोन वृत्तपत्रांचा संदर्भ आपण पाहतोय. तर पहा, दोन हजार तेवीस मध्ये सातशे सेहेचाळीस पदांसाठी जाहिरात आली होती गट ब ची आणि त्यामधले पद तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी गट ब मधील राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक यासाठी एकूण सातशे सेहेचाळीस पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्याचा निकाल हा आयोगाने जाहीर केला आणि काही उमेदवारांचं म्हणणं असं होतं की आयोगाचे निकाल लावण्याचे जे नियम आहेत त्या नियमानुसार आयोगाने निकाल लावलेला नाही. अगोदर उमेदवारांनी आयोगाकडे मागणी केली पण आयोगाने त्याची दखल घेतलेली नाही आणि स्पष्टरित्या सांगितलं की आम्ही लावलेला निकाल हा योग्य आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, उमेदवार जे आहेत ते मॅटमध्ये गेले. इथे तुम्ही पाहू शकता, त्यावर काही विद्यार्थ्यांनी मॅटमध्ये तक्रार केली होती आणि हा प्रश्न रोजगाराचा आहे, त्यामुळे नियम पाळणे आवश्यक असल्याचे म्हणत चार जूनपर्यंत आयोगाला या ठिकाणी सुधारित याद्या जाहीर करण्याची शिफारस शासनाला करा असं आयोग म्हणजे विद्यार्थ्यांनी आयोग मॅटमध्ये आयोगाविरोधात जी आहे ती तक्रार नोंदवली होती. आणि त्यामध्येच मॅटने काय केलेलं आहे, एम पी एस सीला आदेश म्हणजे नवीन निकाल लावण्यासाठी या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. कारण की एम पी एस सीला ज्या ठिकाणी हजर राहण्यास सांगितलं होतं आणि प्रश्न विचारला की तुम्ही हा निकाल कशाच्या आधारावर लावलेला आहे किंवा त्यामध्ये फेरबदल करण्यात यावा, तर एम पी एस सी सचिवांनी इथे सांगितलेलं होतं की आता जे इथे तुम्ही पाहू शकता शिफारस पत्र जे आहे ते शासनाकडे गेलेले आहे, त्यामुळे त्यामध्ये बदल करता येत नाही. त्यावर मॅटने काय सांगितलं की हा प्रश्न जो आहे तो रोजगाराचा प्रश्न आहे, त्यामुळे नियमानुसारच निकाल लावायला हवा. तर कशा नियमानुसार, विद्यार्थ्यांनी जे प्रेफरन्स दिला होता म्हणजे पहा मित्रांनो, पसंतीक्रम असतो आणि पसंतीक्रमाचा नियम जो आहे तो एम पी एस सीनेच बनवलेला आहे. त्या संदर्भातच विद्यार्थ्यांची मागणी अशी होती की नियमानुसारच निकाल लावा, जे जे पसंतीक्रम दिलेले आहे त्यानुसार यादी जाहीर होण्यात यावी. पण एम पी एस सीने या ठिकाणी पसंतीक्रमानुसार यादी न लावता सरळ या ठिकाणी जी आहे ती यादी प्रसिद्ध केली होती. म्हणूनच विद्यार्थ्यांनी मॅटमध्ये धाव घेतली आणि मॅटने जो आहे तो विद्यार्थ्यांच्या बाजूने या ठिकाणी जी आहे मागणी केलेली आहे आणि आदेश एम पी एस सीला आदेश दिलेले आहेत की नवीन याद्या जाहीर करण्यात यावा आणि योग्य त्या नियमानुसारच निकाल लावण्यात यावे. म्हणून जर तुम्ही या पदासाठी अर्ज केलेला असेल तर यामध्ये आता नवीन याद्या ज्या आहेत त्या पसंतीक्रमानुसार आणि नियमानुसारच येतील अशी अपेक्षा आहे. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. या संदर्भात जर आणखी काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊच. या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.